नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कराड. आवक आहे नव्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती फलटण. आवक आहे एक हजार सातशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे पंधरा हजार ऐंशी क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे चारशे सतरा क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे दोनशे बासष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे एक हजार आठशे क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये.